वराचा profile: B.E. Mechanical, MBA, job manager, income 16 lakhs plus, राहणार कल्याण, मुंबई. Mahesh Pathre यांच्यासोबत मंगल विवाह स्टुडिओत आपले स्वागत आहे. मॅनेजमेंटमध्ये आश्वासक कारकीर्द असलेल्या उच्चशिक्षित आणि सुप्रस्थापित वर गांधींची माहिती करून घेऊ. नाव गांधी. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मतारीख 23/12/1992. जन्म वेळ दुपारी 1:45. जन्मस्थळ रत्नागिरी. रक्तगट ए पॉझिटिव्ह. उंची 5 फूट 7 इंच. वजन 75 किलो. शैक्षणिक पात्रता मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये BE, मार्केटिंगमध्ये MBA. नोकरी मॅनेजर. उत्पन्न 16 लाख रुपये PA. कौटुंबिक निवास कल्याण, मुंबई. मातृभाषा मराठी. जात वैश्यवाणी. आहार मांसाहारी. मूळ ठिकाण साखरपा, रत्नागिरी. कुंडलीची माहिती. गोत्र वशिष्ठ. कौटुंबिक पार्श्वभूमी. वडील कल्याणमध्ये स्वतःचा व्यवसाय चालवतात. आई गृहिणी. बहीण सहाय्यक व्यवस्थापक. नातेवाईक 3 काका आणि 2 मावशी. मुलीबद्दल असलेल्या अपेक्षा सुशिक्षित, समजूतदार, कुटुंबाभिमुख, केवळ वैश्यवाणी वधू चालतील. Mangal Vivah Studio आयुष्यभराच्या आनंदासाठी परफेक्ट मॅच शोधण्यासाठी समर्पित. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा आणि गांधींसाठी आदर्श मॅच शोधण्यात मदत करण्यासाठी हा व्हिडिओ सामायिक करा. अधिक प्रोफाईल आणि अपडेट्ससाठी Mahesh Pathre यांच्यासोबत मंगल विवाह स्टुडिओशी कनेक्ट रहा. अधिक माहितीसाठी व्हॉट्सॲपवरील 9869478808 क्रमांकावर संपर्क साधावा. आम्ही आपल्यासाठी किंवा आपल्या ओळखीच्या नातेवाईक किंवा मित्रपरिवारांसाठी योग्य उपाय आहोत. हा मेसेज तुमच्या ओळखीच्या सर्व वधूवर आणि त्याच्या परिवारांना व नातेवाईक तसेच मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि वधूवरांचा शोध कार्याला सहकार्य करा, ही विनंती. वधूवरांचा शोध Mahesh Pathre सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे.